गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
गोपाळपूर जिल्हा परिषद गटातील भाजपच्या उमेदवार दुर्गा गोपाळकृष्ण अंकुशराव तसेच पंचायत समिती गणाच्या उमेदवार रंजना शिंदे यांच्या प्रचारार्थ आज माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या प्रमुख उपस्थितीत गोपाळपूर येथे आयोजित प्रचार सभेत बोलताना माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी भाजप सरकारच्या माध्यमातून सुरू असलेल्या विकास कामांकडे लक्ष वेधलं. केंद्रात आणि राज्यात भाजपचं सरकार आहे. आम्ही भाजपच्या माध्यमातून या भागातील प्रत्येक प्रश्न सोडवण्यासाठी विकास कामासाठी पाठपुरावा करीत असताना जिल्हा परिषदेवर आपल्या विचाराची सत्ता येण्यासाठी भाजपच्या उमेदवारांना विजयी करा असं आवाहन त्यांनी मतदारांना केलंय. यावेळी पांडुरंग कारखान्याचे माजी चेअरमन दिनकर मोरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती हरीश गायकवाड, ज्येष्ठ भारुडकार चंदाताई तिवाडी, संचालक दिलीप गुरव, भाजपचे तालुकाध्यक्ष सुभाष म्हस्के, गुंडू गुरव यांच्यासह पांडुरंग परिवारातील अनेक ज्येष्ठ सहकारी तसेच गोपाळपूर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार दुर्गा अंकुशराव व पंचायत समितीच्या उमेदवार रंजना शिंदे यांनी मागील 8 दिवसात गोपाळपूर परिसरात होम टू होम प्रचार करीत आपली भूमिका मांडली असतानाच आज माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या गोपाळपूर येथील सभेत केलेल्या भाषणामुळे समर्थकांचा उत्साह आणखी वाढला आहे.
आणि पंचायत समितीच्या येऊ घातलेल्या निवडणुकीच्या गोपाळपूर गट जिल्हा परिषद आणि गोपाळपूर गण पंचायत समिती या दोन्ही गटातील गणातील उमेदवार दुर्गाताई अंकुशराव आणि रंजनाताई शिंदे यांच्या प्रचार सभेच्या निमित्तानं उपस्थित असलेले आदरणीय भाऊ, आदरणीय चंदाताई, सन्माननीय दिलीपजी गुरव, सन्माननीय गोविंदराव क्षीरसागर, नागनाथजी बनसोडे, गांगवे सर, विठ्ठलराव जगताप, अरुणजी बनसोडे, पांडुरंग देवमारे, या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले मोहनराव लेंगरे, सन्माननीय सुभाषजी म्हस्के, सुनीलजी वाघ, दत्तात्रय उर्फ गुंडूबाबा आबा, त्याचं नाव घेतल्यावर पुन्हा मग काय खरं नाही दिलीपराव तुमचं, विठ्ठलराव लेंगरे, विलासजी म्हस्के, भूषण गुरव, बळीराम म्हस्के, हनुमंतजी लेंगरे, लामतुरे भाऊजी लेंगरे गुरुजी, विठ्ठल पडोळे, शिवाजी माने, भाऊसाहेब आजबे, सागरजी पवार, सुभाष पाटील, मनोज निर्मळे, उमेश सासवडकर, अजयजी जाधव, महेश चव्हाण, स्वप्नील आजबे, राहुल माने. 15 दिवस काम करतोय. आजपर्यंत भारतीय जनता पक्षाची सत्ता जिल्हा परिषदेवर कधी नव्हती. पहिल्यांदा 2017 साली मी जेव्हा 16 साली आमदार झालो आणि त्यावेळेस पहिल्यांदा आम्हाला आदेश दिला देवाभाऊनी की काही करून भाजपचा अध्यक्ष झाला पाहिजे. पण त्यावेळेस भाजप चिन्हावर लढायला लोक नको म्हणायचे. पंढरपूर तालुक्यातच मी भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावरती लोक उभा केले. आपल्याही गटामध्ये भाजपचं चिन्ह होतं आणि त्यावेळेस भारतीय जनता पक्षाचे दक्षिण सोलापूरमध्ये सुभाष बापू, पंढरपूरमध्ये मी आणि काही माळशिरस असे मिळून 13 सदस्य होते आणि 68 जिल्हा परिषद सदस्यांच्या ह्याच्यामध्ये 35 जागा लागत होत्या. त्यावेळेस मग बार्शीमध्ये राजाभाऊ राऊत होते, माढ्यात संजय मामा होते, इकडे शहाजी बापू होते. मग ह्या सगळ्यांनी त्यावेळेस आघाडीवर लढायचा निर्णय घेतला, भारतीय जनता पक्ष आणि आघाडी. आपणही आपल्यातल्या काही जागा आघाडीवरती घेतल्या आणि आम्ही त्यावेळेस पहिल्यांदा <clears throat> Solapur जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदावरती भाजपच्या प्रणित आघाडीचा अध्यक्ष संजय मामाच्या रूपानं आपण त्यावेळेस बसवला. मोठ्या ताकदीनं विजयकुमार देशमुख साहेब या ठिकाणी पालकमंत्री होते, त्यांनी आम्हाला पूर्ण ताकद दिली आणि त्यामुळे ह्या भागामध्ये रस्ते असतील, पाणी असेल, आरोग्याच्या सुविधा असतील, ही सगळी कामं त्यावेळेस झाली. रस्ते, पाणी, दिवाबत्ती, स्वच्छता, ड्रेनेज, अंगणवाडी, शिक्षण शाळा, आरोग्याची औषधं, पशुसंवर्धन, ही सगळी आपली गावगाड्यातली प्रश्न आहे. आणि सगळ्यात शेवटी लागतं ते स्मशानभूमी लागते ना,
अरे बाबा, असं उठवा लागलाय. बरं नाही तुझं.
प्रत्येकाला जायचंय, कोणी काय ताम्रपट घेऊन आलेलं नाही. आणि मग हे गावगाड्यातले जे प्रश्न आहेत, ह्या गावगाड्यातल्या प्रश्नाची निवडणूक मी का म्हणतो? आमदार निवडून देतो आपण, खासदार निवडून देतो, ते विधानसभेत लोकसभेत गेल्यानंतर तालुक्याचे प्रश्न मांडतात. काल बजेट झालं देशाचं, त्या बजेटमध्ये कुठं त्या अर्थमंत्र्यांनी सांगितलं का गोपाळपूर येथे लेंगरे वस्तीच्या जाणारा पूल बांधणे आहे का असं कुठं? बनसोड वस्तीचा रस्ता करणे का आहे? असेल बघा नीट चाळून, कधी देखो नाही का नाही? तो राज्य आणि केंद्र ही कधीही तुमच्या गावातल्या एखाद्या प्रश्नासाठी म्हणून बजेट नसतं. ते देशाचं बजेट मांडतात, रस्त्याकरता 2 लाख 2.5 लाख कोटी रुपये, पाण्याकरता 1.5 लाख कोटी रुपये, स्वच्छतेकरता 1 लाख कोटी रुपये, तसंच बजेट राज्यामध्ये येतं.
मस्के बाईट घेऊ आणि लगे हलू. पावलं एकलाच कोटा.
देशाचं बजेट आहे 56 लाख कोटीचं, राज्याचं बजेट आहे 7.5 लाख कोटीचं.
अरे भाकरी करून म्हणजे आपलं कोटा पूर्ण होतं आणि पुन्हा दिवसभर इकडं कुठे बी गाठता येते गेला भगीरथला.
आणि मग हा सगळा पैसा येतो तो सोलापूरला जिल्हाधिकारी आणि जिल्हा परिषदेमध्ये येतो.
पैसे देणार आहे आज, म्हणून याला गाठलं महत्वाचं आहे. ठीक आहे, अजून ठरलं बी नाही यांचं.
आणि आपली जी व्यवस्था आहे, तुमचे जे रोजचे प्रश्न आहेत, या प्रश्नामध्ये तुम्हाला शाळा पाहिजे असेल तुम्ही ग्रामपंचायत ठराव करता, अंगणवाडी पाहिजे असेल ठराव करता, इमारत पाहिजे असेल ठराव करता, ड्रेनेज करता ठराव करता, असे ठराव करतो. घरकुलाची यादी तयार करतो, विहिरीची यादी तयार करतो, मग कुणाला पाईपलाईन, मोटर जे काही पाहिजे वैयक्तिक त्याची यादी आपण ग्रामपंचायत तयार करतो आणि कुठं देतो? पंचायत समितीत देतो. तर मग पंचायत समिती तालुक्याचा आराखडा तयार करते आणि मग त्या आराखड्याला जिल्हा परिषदेमधनं पैसा येतो आणि तो तुमच्या गावापर्यंत येतो.
हां.
त्यामुळे ही तुमच्या माझ्या गावातल्या जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाशी निगडीत असणारी निवडणूक आहे.
बरं, मैदान तर आहे. बरं, ठीक.
आणि त्यामुळं आपले प्रश्न सोडवायचे असले तर त्या ठिकाणी आपला माणूस असणं गरजेचं आहे.
बरं.
एखाद्या पंक्तीला बसल्यावर जर वाढपी ओळखीचा असेल तर एखादी जिलेबी जास्त टाकतोय, एखादा लाडू जास्त देतोय, देतोय का नाही देत? लेंगरे मस्केकडं एखादं जेवण असेल तर एखादी पळी जास्त देतोय, गुरवाकडं असेल तर लाडू देतोय. पण का देतोय तर वाढपी ओळखीचा आहे.
मी मगाशी सांगितले की दवाखाना आपण आणला, रस्ते आणले, मग तुमचे शॉपिंग सेंटर कशा कुठल्या पैशात आले? सरकारने दिलेल्या पैशात. का आणले? तर आमचा वाढपी ओळखीचा आहे, पालकमंत्री आमच्या ओळखीचे आहेत, मुख्यमंत्री ओळखीचे आहेत, त्यांच्याकडे आम्ही हक्काला जाऊन बसतोय. मी आमदार, हे काम आमच्या गटात पाहिजे, ह्या गावाला हे रस्ता दिला पाहिजे, त्या गावाला ते दिलं पाहिजे. आणि वाढपी ओळखीचे आहेत म्हणून आपल्याला निधी येतोय. वाढपी ओळखीचा नसल्यावर निधी येत नाही, म्हणून ही निवडणूक तुमच्यासाठी, गावासाठी महत्त्वाची. जिल्हा परिषदेमध्ये लिहून घ्या तुम्ही, आज 50 पेक्षा अधिक सदस्य निवडून येऊन भाजपचा अध्यक्ष होणार आहे, त्यात कुठलीही शंका नाही. कारण मी काय ज्योतिषी नाही, पण राजकारण दिसते डोळ्यासमोर आम्हाला. दक्षिण सोलापूरमध्ये सुभाष बापूंचा गट आहे, दिलीप मानेचा गट आहे, दोघंही भाजपत आहे. अक्कलकोटमध्ये गेलात सचिन कल्याण शेट्टी आहेत, मोहोळला आलात राजन पाटील आज विरोधामध्ये होते, त्यामुळे तिथं भाजपचं एकही सदस्य येऊ शकत नव्हता. आता राजन मालकही भाजपत आहे. तिथं काय चित्र होणार आहे मी सांगायची गरज नाही. तुम्ही विधानसभेवर ह्याच्यावर जाऊ नका, कारण ही निवडणुकीतले उमेदवार आहेत ते तिथले स्थानिक उमेदवार आहेत सगळे, त्या त्या गटातले, त्या त्या गणातले. माढ्यामध्ये बबनदादा नव्हते, त्यामुळे 7च्या 7 सदस्य विरोधामध्ये होते. बबनदादा त्यांचं पूर्ण ग्रुप भाजपमध्ये आलेला आहे. करमाळ्यामध्ये बागल आणि संजय मामा दोघांची युती मिळून त्या ठिकाणी काम करतात. पंढरपूरमध्ये मागच्या निवडणुकीमध्ये मी एकटा लढलो, 8 पैकी 7 जागा निवडून आणल्या होत्या. ते सगळे एक होते. आता जे एक झाले म्हणतात ना, ते एकच होते आणि आज नाही कायमच माझ्या विरोधात एक आहे. पण तरी सुद्धा आपण 7 जागा निवडून मागच्या वेळेस आणल्या. एक फक्त जागा आपल्याला घोषाची आली नाही. आता गणेश पाटील सुद्धा भाजपत आहे, कल्याणराव काळे भाजपत आहे, तिकडे शहाजी बापू भाजप यांची युती आहे. मंगळवेढ्यामध्ये समाधान दादा आम्ही मिळून त्या ठिकाणी लढतोय. ही चित्र जर बघितलं जिल्ह्यातलं तर मला नाही वाटत की भाजपला या जिल्ह्यामध्ये कोणी थांबवू शकत. आणि भाजपची सत्ता येणं ही काळाची गरज आहे, कारण दिल्लीत सरकार भाजपचं आहे आणि राज्यात सुद्धा सरकार भाजपचं आहे. इथं ग्रामपंचायतीचे सदस्य आहेत, विलास सरपंच आहेत माजी. काय उत्पन्न आहे हो गावाला?
पगारी भागत नाही. घरपट्टी, पाणीपट्टी, शॉपिंग सेंटरचं भाडं, ही सुद्धा शॉपिंग सेंटर आपल्याच लोकांना दिल्यामुळं त्यांनी भाडं दिलं. दिया उसका भी भला, न दिया उसका भी भला. घरपट्टी कोण भरतं? इमानदारीने सांगावं, इथं बसल्यानंतर सांगावं. पाणीपट्टी भरतेत, घरपट्टी भरतेत. आपल्याकडे ती व्यवस्थाच नाही आहे. आपल्याकडं उत्पन्न थोडं आहे, त्यामुळं ग्रामपंचायत सरपंच बॉडी निवडून आल्यावर सुद्धा स्वतःच्या पैशामधनं रस्त्यावरचा मुरमाचा खड्डा सुद्धा भरू शकत नाहीत, हे वास्तव आहे. बरोबर आहे का नाही? भरू शकत नाही. आणि मग हे तुम्ही म्हणता ही कामं केली कशी जातात? तुमच्या इथल्या रस्त्याला कॉन्क्रीटचे पैसे येत आहेत, तुमच्या इथं ड्रेनेजचं पाणी असेल तर गोपाळपूरच्या ह्या ड्रेनेजमध्ये सोडायला परवानगी मिळते. कशात मिळते? कारण सरकार तुमच्या पाठीमागं. त्यामुळे सरकार मागं असेल तर ग्रामपंचायत काम करू शकते, सरकार मागं नसेल तर ग्रामपंचायत पाठीवर मुरुम सुद्धा टाकू शकत नाही. This is fact. तर केंद्रात मोदी सरकार आहे, राज्यात मोदी सरकार आहे आणि त्यामुळं आम्ही आपल्या पुढं कमळ चिन्ह घेऊन आज निवडणुकीसाठी आलेलो आहोत. मागच्याही निवडणुकीत आलो होतो, ह्याही निवडणुकीत आलोय. कारण आज देशामध्ये समोर दाखवायला सुद्धा विरोधी पक्ष नाही आहे. 14, 19, 25 तिन्ही निवडणुकीमध्ये मोदीजींना ह्या देशातल्या जनतेनं डोक्यावर घेतलंय. पुढाऱ्यांना पटू अगर ना पटू, आवडो अगर ना आवडो, जनतेने मतं मोदींना दिली. दिली का नाही दिली? सलग 3 निवडणुकामध्ये तिसऱ्यांदा पुन्हा प्राईम मिनिस्टर झालेत. हे फक्त पंडित नेहरूंना जमलं होतं 1952, 57 आणि 62. कारण तेव्हा सगळा काँग्रेस एकच पक्ष या देशात होता, दुसरा पक्षच नव्हता. स्वातंत्र्य नुकतंच मिळलं होतं. करते पक्षाचे गमजे घालताय तरी तुम्हाला योजना माहीत नाही. सामान्य माणसाला कधी कळणार आहे? हे तुमचं काम आहे, लोकांपर्यंत गेलं पाहिजे. किती घरकुलं मिळाली गोपाळपूरला? तरी किती मंजूर झाली? 21. विहिरी. मग तुम्हाला काय राहणार नाही. आता सरकारनं नवीन एक कायदा केला, 1 लाख रुपये देते सरकार जमीन जागा घ्यायला. विलासराव, मी स्पष्ट बोलतो, त्यामुळे ही राजकारण जरी असलं, कोण समोरचा येतो, ट्रान्सफॉर्मर जाळला, आम्ही जाय सगळेजण, काही काही उद्या प्रश्न, पोलीस स्टेशन असू द्या, भानगडी असू द्या, काही असू द्या, मी येतोय, समाधान येतोय, आम्हीच सगळं करतोय. असं असताना जर एकमेकाची उगं गडबाजी, कुठं तर तू मोठा होतोय का मी मोठा होतोय, कुणाला श्रेय मिळतंय, कसलं श्रेय कसलं काय, अरे हे सगळं टिकलं तर तुमच्यापर्यंत योजना येणार आहेत, कामं होणार आहेत. रोज 50 कामं असतील. सकाळी आम्ही 9ला बसल्यानंतर आम्हाला जेवायला दुपारी 4 वाजतात. रोज रोज लोकांचे प्रश्न आहेत. आणि मग ती प्रश्न सरकार असेल तर अधिकारी ऐकतील. उद्या जर सरकारच नसेल, झेडपीत तुमचा अध्यक्षच नसेल तर कुठली पाण्याची योजना आणि कुठल्या रस्त्याची योजना कोण द्यायला लागले तुम्हाला? ते म्हणणार बघू आपण आमच्या लोकांना अगोदर देतो. कसं असते ग्रामपंचायत? तसंच असते ना. सरपंचाला पाठिंबा देणाऱ्याला थोडा ढळता निधी असतो, विरोधी पक्षाची मेंबर बोंबलतेत बोंबलतेत, काही चालत नाही कोणाचं. असते का नसते सगळ्याच गावात. आणि त्यामुळं माझी विनंती आहे तुम्हाला की सगळं देव आहे द्यायला आणि पदर नाही घ्यायला असं होऊ नये. उमेदवार कोण, त्याला कोणाला तरी खुर्चीवर बसवायचंय म्हणून ही निवडणूक नाही, तर सरकार तुम्हाला पैसे द्यायला लागलंय. मला काय मिळतं हा विषय नाही, तर सरकार वर आहे 4 वर्ष, ही सरकार जाणार नाही, तुमच्या मनात असो अगर नसो. आणि मग पुढची 5 वर्ष घालवायची असतील तर सरकारकडनं पैसा आणायचा असेल तर आपल्याला भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे या ठिकाणी उभा राहावं लागेल. आणि या दोन्ही उमेदवारांचं चिन्ह आहे कमळ, त्या कमळापुढचं बटन दाबून आपण या दोन्ही उमेदवारांना उद्या निवडणुकीत विजयी करावं एवढंच आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.